नमस्कार, मी 24 तासवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण माझ्या मागे बघतो, इथे एक सायकली दिसते आणि काही विद्यार्थी दिसतात जे वारकरी संप्रदायाचे विद्यार्थी आहेत. तर त्या विद्यार्थ्यांना ही सायकल भेटलेल्या आहेत. तर कशा प्रकारे भेटलेल्या आहेत आणि काय आहे आपण जाणून घ्या. माझ्याबरोबर या ठिकाणी तुषारजी आल्हाड आहेत, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि उद्योजक आहेत प्रसिद्ध. तर त्यांनी एक उपक्रम चालवला होता की सायकल जे काही तुमच्या बंद पडलेल्या आहेत, तुम्ही यूज करत नाहीत, अशा सायकली तुम्ही डोनेट करा. आणि त्या डोनेट केल्यानंतर त्यांनी काय केलं आपण जाणून घ्या. जर ही उपाययोजना, हा जो उपक्रम आहे तो ज्या ठिकाणी केलेला आहे, असे आपल्याबरोबर तुषारजी आल्हाड आहे. तुषारजी, मला सांगा, हे काय विशेष तुम्ही हा उपक्रम असल्यामुळे केलेला आहे?
आज आमच्या आजोबांचा वाढदिवस आहे. हरिभक्त परायण धोंडीबा बाळाजी आल्हाट यांचं वय आज 97 आहे. या ठिकाणी माझे वडील आहेत, सर्व कुटुंब आहे. तर यांच्या आज वाढदिवसानिमित्त आम्ही हा उपक्रम करत आहोत. आरकेएच ग्रुपच्या मार्फत सर्व रिपेअरिंग करून आम्ही या सायकल आणलेल्या आहेत.
म्हणजे रामकृष्ण हरी हा खूप मोठा ग्रुप आहे, तो बिल्डिंग लाईन मध्ये आहे. तर त्यांच्या माध्यमातून याचा जो काही रिपेअरिंगचा खर्च आहे तो पूर्णपणे केला जातो. आपण पाहतोय जवळजवळ या सगळ्या सायकली आहेत नवीन सारख्या तयार झालेल्या आहेत आणि हे विद्यार्थ्यांना दिलेल्या आहेत. तर या विद्यार्थ्यांचे इथे शिकत आहेत वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक आपल्या बरोबर माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मला तुम्ही सांगा, ह्या जी सायकली आहेत तर तुम्हाला असं का वाटलं की ह्या सायकलींचा उपयोग आपल्या विद्यार्थ्यांना होईल?
प्रथमतः सर्वांना रामकृष्ण हरी. खूप मोठं कार्य आमच्या तुषारदादांचं असतं, सामाजिक उपक्रम असतात. आम्ही ते सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतो, तुमच्या चॅनलच्या माध्यमातूनही पाहतो. तेव्हा त्यांचा एक उपक्रम आम्हाला कळाला की त्यांनी सोसायटीमधल्या सर्व ज्या काही खराब सायकली आहेत यांना रिपेअरिंग करून काहीतरी जे गरजूवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत त्या सायकली देण्याचा एक मानस त्यांच्या मनामध्ये होता. आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो, कारण आमच्याकडे जवळपास 50 विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांची शाळा एक 4 किलोमीटर 5 किलोमीटर या अंतर आहे. मग त्या मुलांना चालत जाण्यासाठी अर्धा तास 15-20 मिनिटं उशीर होतो. मग ती मुलं शाळेत उशिरा पोहोचतात. मग हा समस्या आमच्या पुढे होती. आम्ही ती समस्या आमच्या तुषारदादांसमोर मांडली की आम्हाला एक 10-12 सायकलची गरज आहे, तुम्ही काय करू शकता? तर त्यांनी सांगितलं जवळपास आम्हाला 133 सायकली, जवळपास 150 सायकली आम्हाला मिळालेल्या आहेत. त्याच्यातल्या तुम्हाला आम्ही 10 ते 12 सायकली आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांसाठी देतो. त्यामुळं गरीब गरजूवंत विद्यार्थ्यांचं चांगलं या ठिकाणी काम होईल, सामाजिक उपक्रम होईल आणि त्याच्यामधून समाजाला आदर्श निर्माण होईल. आणि त्याचं प्रमुख कारण असं आहे, त्यांच्या आजोबांचा वाढदिवस त्याच दिवशी त्यांनी औचित्य साधून आमच्या मुलांना सायकली दिल्यात. मला समाजाला हेच सांगायचंय, आपल्या घरातल्या जुन्या कोण्या माणसाचा वाढदिवस असेल, वडिलाचा असेल, आजोबांचा असेल, तर आपण काहीतरी समाजाला गरजूवंत विद्यार्थ्यांना मदत करून एक आदर्श आपण समाजापुढे निर्माण करू शकतो.
निश्चितपणे हा जो उपक्रम आहे खरंच अतिशय छान आहे आणि अशा उपक्रमाचा सर्वांनी बोध घ्यावा, आदर्श घ्यावा. आपल्याबरोबर विद्यार्थी आहेत. काय वाटतं बाळा तुला, आज तुझ्याबरोबर सायकल आली, तुला पायी दररोज जावं लागायचं, काय वाटतं आता, काय तुझं काय वाचेल, वेळ वाचेल, अभ्यास कसा काय काय?
आता रोज मी शाळेत लवकर पोहोचेल. आता माझा पहिला पिरियड होईल ती सकाळी लवकर आम्ही जॉईन करू शकत पहिला पिरियड.
सायकल तुला भेटते, काय वाटतं तुला असं की बाबा ही सायकल आहे, आज सायकल झाली, कशी भावना तुझी?
आता मला सायकल मिळाली तर आता मी लवकर शाळेत जाईन, सायकलवर बसून जाईन. रोज पायी जावं लागतं, आज उद्यापासून सायकलवर जाईन.
म्हणजे आनंद आहे.
आनंद आहे.
या ठिकाणी हे जे विद्यार्थी आपण पाहतोय, हे सर्वांच्या चेहऱ्यावरती पहिल्यांदा सायकल भेटलेली आहे. त्या सायकलवरती ते शाळेत जाणार आहेत. त्यांचा वेळ वाचेल, वेळ वाचल्यानंतर तो जो वेळ वाचलेला आहे तो अभ्यासामध्ये घालवतील आणि त्यांची प्रगती होईल निश्चितपणे. आपण आशा करूया की अशा अनेक विद्यार्थ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सायकलीच्या माध्यमातून, आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून तुम्ही मदत कराल आणि अशा विद्यार्थ्यांचं अभ्यासामध्ये प्रगती होईल आणि त्यांच्या आयुष्यात देखील कल्याण होईल, हीच आपण आशा करूया आणि या ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी.